वारकरी पंथातील ब्रह्मीभूत सद्गुरू श्री रामचंद्र महाराज यादव यांच्या 48व्या तर श्री गुरु भानुदास महाराज यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त 28 एप्रिल ते 5 मे दरम्यान साकोली कॉर्नर इथल्या मठीत श्री ज्ञानेश्वरी पारायण आणि हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. सप्ताहादरम्यान भजन, कीर्तन, हरिपाठ, पारायण असे धार्मिक उपक्रम होणार आहेत. अखेरच्या दिवशी दिंडी सोहळा आणि नगर प्रदक्षिणेचं आयोजन केल्याचं श्री महादेव महाराज यादव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अमृतानुभव, ज्ञानेश्वरी गाथा, हरिपाठ, विचारसागर, एकनाथ गाथा अशा 25 ग्रंथांचं लेखन करणारे वारकरी संप्रदायाचे ब्रह्मीभूत श्री सद्गुरू रामचंद्र महाराज यादव यांची 48वी पुण्यतिथी आहे. तसंच श्री गुरु भानुदास यादव महाराज यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणाचं औचित्य साधून 28 एप्रिल ते 5 मे दरम्यान साकोली कॉर्नर इथल्या मठीत श्री ज्ञानेश्वरी पारायण आणि हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. 28 एप्रिलला ज्ञानेश्वरी पारायण, तुकाराम गाथा, भजन, सामुदायिक हरिपाठ, प्रवचन आणि शहाजी महाराज पाटील यांचं कीर्तन होणार आहे. 29 एप्रिलला भगवान महाराज तिवले, सुनील महाराज कांबळे यांचं प्रवचन तर उदयशास्त्री गोटखिंडीकर यांचं कीर्तन. 30 एप्रिलला विजय महाराज नलावडे यांचं प्रवचन तर बाबा महाराज केसरकर यांचं कीर्तन. तसंच 1 ते 5 मे रोजी वारकरी संप्रदायातील भजन आणि कीर्तनकारांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 4 तारखेला सायंकाळी 5 वाजता आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते दिंडी नगर प्रदक्षिणेचं आयोजन केलंय. तर 5 मे रोजी ज्ञानेश्वर महाराज कदम यांच्या पारायणानं आणि आमदार चंद्रदीप नरके, अमल mahadik, माजी आमदार जयश्री जाधव, दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत प्रसाद वाटपानं हरिनाम सप्ताहाची सांगता होणार असल्याचं महादेव महाराज यादव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी पुरुषोत्तम महाराज यादव, ज्ञानेश्वर महाराज यादव, केरबा महाराज पाटील, जगन्नाथ महाराज पाटील, धनाजी यादव, माऊली शिंदे, मेजर शहाजी पाटील, रुपेश चव्हाण उपस्थित होते.